महसूल दिन, महसूल पंधरवाडा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवार, महानगरपालिका आयुक्त महेशकुमार डोईफोडे, अपर जिल्हाधिकारी PS Borgaonkar, सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट मेघना कावली, परिवीक्षाधीन अधिकारी अनुष्का शर्मा, निवासी जिल्हाधिकारी महेश वडदकर, प्राध्यापक अनंत राऊत. सविस्तर बातमी अशी की भारतीय परंपरेनुसार दीपप्रज्वलन करून नांदेड येथे महसूल पंधरवडा दिन साजरा करण्यात आला. यावेळी महसूल कार्यालयातील कर्मचारी व त्यांच्या पाल्यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला.
हनुमंते यांच्या दोन कन्या आहेत, श्रेया आणि निशा नितीन कळसकर, दीपाली रमाकांत पिंजरकर, इंडियन टॅलेंट ऑलिव्ह धन्यवाद यांची कन्या आदिती इयत्ता
ओके रे.
त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा. यामध्ये सर्वप्रथम श्री प्रदीप भुरे, अवर कारकून, तहसील कार्यालय अर्धापूर. पदोन्नती दिलेले.
दिन साजरा करतो आणि 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हा यावर्षी आपण महसूल पंधरवडा 15 दिवसांचा साजरा करतो आहे. या निमित्तानं एक महसूल विभागाला एक प्रकारे आपण वर्षभरात काय काम केलं आणि पुढच्या वर्षासाठी आपलं काय नियोजन आहे याचा एक पूर्ण लेखाजोखा मांडला जातो. त्याचबरोबर लोकांच्या असणाऱ्या अपेक्षा, नवनवीन येणारी आव्हानं आणि विशेष म्हणजे आता निवडणुका आहेत, तर त्या अनुषंगानं आपली काय तयारी आहे याच्या दृष्टीने एक थोडासा मागोवा या सप्ताहाच्या या पंधरवड्याच्या निमित्तानं घेतला जातो. तर त्याचा आज आपण जिल्हास्तरीय कार्यक्रम घेतला. 15 दिवस अनेक वेगवेगळे कार्यक्रम आपण अगदी गाव पातळीपर्यंत जाऊन घेत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज हा एक महत्त्वाचा कार्यक्रम झाला, ज्यामध्ये सगळा महसूल परिवार एकत्र आला होता आणि त्यामध्ये काही पाल्यांचा सत्कार असेल किंवा उत्कृष्ट कर्मचाऱ्यांचा सत्कार अशा प्रकारचे कार्यक्रम घेऊन आपण आजचा हा महसूल पंधरवड्याचा मुख्य कार्यक्रम साजरा केला आहे.